अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तिलारी घाटातून सर्वसामान्य नागरिक, विद्यार्थी यांची जीवनशैली असलेले तसेच 40 वर्ष सेवा देणारी ST बस सेवा बंद केली आहे. यामुळे अतोनात हाल होत आहेत. तिलारी घाटात एका ठिकाणी रस्ता खचला आहे हे कारण पुढे करून तसेच अवजड वाहने अपघात लक्षात घेऊन अवजड वाहने ST बस यांना बंदी घालावी. पावसाळ्यात खचलेला सार्वजनिक बांधकाम विभाग चंदगड यांनी अद्याप दुरुस्त केला नाही की बांधकाम केले नाही, पण या ठिकाणी एका बाजूला माती भराव टाकून रस्ता 2-2.5 फूट वाढवला आहे. त्यामुळे वाहने सुरळीत जाऊ शकतात. आज ST बसपेक्षा जास्त टनाची अवजड वाहने घाटातून बेकायदेशीर उतरली जात आहेत. मग बांधकाम विभाग ST बस सेवा सुरू झाली पाहिजे यासाठी पत्र का देत नाही असा सवाल उपस्थित केला जात आहे. पावसाळा संपला आहे, तिलारी घाटातून बसेस सुरू झाल्या पाहिजे अशी मागणी वाढत आहे. 6 महिने नागरिक प्रवासी हैराण झाले आहेत. तेव्हा दक्षिण बांधकाम विभाग कोल्हापूर तसेच उप अभियंता चंदगड यांनी आहे त्या स्थितीत तिलारी घाटातून बंद केलेल्या बसेस सेवा सुरू करावी व प्रवाशांची गैरसोय टाळावी अशी मागणी केली जात आहे. तिलारी घाटात कोसळलेल्या संरक्षण कठडा ठिकाणी बॅरल बाजूला माती भराव आहे, त्या स्थितीत बसेस सुरू करा, प्रवाशांची मागणी. तिलारी घाटात एका तीव्र चढ उतार असलेल्या रस्त्यावर एका ठिकाणी रस्ताकडेला बांधलेला संरक्षण कठडा जुलै महिन्यात कोसळला. यानंतर बांधकाम विभाग यांनी लाकडी कुंपण घातलं आणि भर पावसात देखील ST बस वगळून इतर वाहने आजही सुरू आहेत. पावसाळा संपला तरी खचलेल्या भागाची डागडुजी संबंधित अधिकारी यांनी केली नाही, तरी इतर अवजड वाहने ये जा करतात. मग बसबाबत बांधकाम विभाग दुप्पट भूमिका का घेतो? जो भाग खचला आहे तो आता दगड भरलेले बॅरल लावले आहेत, तर दुसऱ्या बाजूला माती भराव टाकून रस्ता वाढवला आहे. त्यामुळे बस सेवा आरामशीर ये जा करू शकते. तेव्हा चंदगड बांधकाम विभाग यांनी आहे त्या स्थितीत बसेस सुरू करण्यासाठी नाहरकत प्रमाणपत्र देऊन बसेस सुरू करावी अशी मागणी केली जात आहे.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.